आपले हक्काचे व्यासपीठ गावची खबर न्यूज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा एस टी बस मधून प्रवास खोपोली शिलफाटा डेपोची केली पाहणी पाच कोटी मंजूर लवकरच काम सुरू होणार राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सव्वीस डिसेंबर रोजी पनवेल ते खोपोली एस टीतून प्रवास केला एस टीतून प्रवास करताना प्रवाशांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या राज्याच्या विविध विभागाकडे स्वतःची जागा नाही परंतु एस टी महामंडळानं मोक्याच्या ठिकाणी जागा असल्यानं महामंडळ तोट्यात असलं तरी श्रीमंत आहे त्या जागांचा नियोजित उपयोग करून प्रवाशांना सुखसोयी उपलब्ध करून देण्यासाठी आमचा प्रयत्न असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगत शिळफाटा एस टी स्थानकासाठी पाच कोटी निधी मंजूर करून लवकरात लवकर काम सुरू करणार असल्याचंही सांगितलंय तर मंत्री आपल्यासोबत एस टीतून प्रवास करत असल्याचं पाहून प्रवाशांना सुखद धक्का बसलाय बसची आणि बस स्थानकाची अवस्था जाणून घेण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपल्या शासकीय वाहनाऐवजी पनवेल ते खोपोली एस टी बसनं प्रवास केला पनवेलहून एस टीतून प्रवास करताना प्रवाशांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या त्यानंतर शिळफाटा एस टी स्थानकात आल्यावर बस स्थानकातील व्यवस्था स्वच्छता पास सेवा केंद्राची पाहणी केली यावेळी प्रादेशिक व्यवस्थापक यामिनी जोशी कार्यकारी अभियंता मुंबई मिनल मोरे विभागीय नियंत्रक रायगड दीपक घोडे यंत्र अभियंता रायगड संदीप शिंदे विभागीय वाहतूक अधिकारी प्रशांत खरे कर्जदागार व्यवस्थापक देवानंद मोरे उपस्थित होते एसटीतून प्रवाशांच्या समस्या जाणून तसेच एसटी स्थानकाची दुरावस्था जाणून घेण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेश येत आहे अचानक भेट देताना अधिकाऱ्यांना वेळ मिळत नाही आणि सत्य परिस्थिती समजते म्हणूनच एसटी स्थानकांना अचानक भेट देण्याचं सुरू केल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगत प्रवाशांची संवाद साधत एस टी वेळेवर येणं एस टीची संख्या वाढवत फेऱ्या वाढवाव्या स्वच्छता गृह स्वच्छता या प्रामुख्यानं समस्या असल्याचं समजते वाहतूक कोंडी पावसाळ्यात खड्ड्यांमुळे एस टीची दुरावस्था होत असते म्हणूनच

सगळ्या एस टी डेपो आगार ह्याची पाहणी करायची आणि प्रवाशांच्याच काय समस्या आहेत आमच्या एस टी कर्मचाऱ्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेऊन भविष्यामध्ये जा कशा जास्तीत जास्त सुविधा आपल्याला सर्वसामान्य प्रवाशांना देता येईल यासाठी प्राधान्य द्यायचं आणि त्या माध्यमातून मी सेवा केलेली आहे अचानकपणे जर कुठल्या एस टी स्थानकाला किंवा आगाराला भेट दिली तर कर्मचाऱ्याला आणि अधिकाऱ्याला वेळ मिळत नाही ना तर नंतर यावर म्हटल्यानंतर वास्तविकी साफसफाई डाळडूजी आणि मस्त स्वच्छता वगैरे करून दाखवतात परंतु अचानक आल्यामुळे मग तेवढं मिळत नाही वस्तुस्थिती आपल्याला जशी प्रवाशांना वस्तुस्थिती जाणीव होते तशी आपल्याला होत तरी मी हे राज्यामध्ये सगळीकडे करणार आहे त्यामुळे अचानक ह्या भेटी देऊन प्रवाशांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि काही प्राथमिक गरजा असतात तो प्रवाशांचे काय सांगितलं एस टी वेळ वेळेवर आल्या पाहिजे एस टीच्या ज्या संख्या आहे त्या सगळ्या वाढवल्या पाहिजे आमचं जे प्रसादनग्रह ते स्वच्छ असलं पाहिजे त्याला पाणी असलं पाहिजे त्या प्राथमिक गरजा आहे आणि त्या पुरवण्या ह्या प्रकारचं आहे त्यामुळे त्या सुविधा असं आम्हाला सांगितलेलं नाही की बस जैव तशा ए सी दारेगार बस पाहिजे आम्हाला जर पाच लाख रुपयाला त्या बसेस सुटल्या पाहिजे वगैरे अशा काहीही मागण्या नाही आहेत सर्वसामान्य महाराष्ट्रातील जो प्रवासी आहे त्या सुटले गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे एकोणीसशे चाळीसपासून चालू झालेली आपली ही एस सेवा आहे त्यामुळे त्याचा लाभ लोक घेत काही त्यामध्ये आहेत हे म्हटलं नक्कीच आमचे अधिकारी कर्मचारी त्यासाठी खूप मेहनत करत आहेत त्याला प्राधान्य पण देत आहेत परंतु सुसूत्रता मात्र आणावी लागणार आहे काही गोष्टी ह्याही आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे की वाहतूक कोंडी रस्त्यावर पडलेले खड्डे पावसाळ्यामध्ये होत असलेला जोरदार पाऊस ह्यामुळे सुद्धा या प्रवाशांवर आणि प्रामुख्याने आमच्या एस टी महामंडळावर बरेच काही परिणाम त्यामुळे होत असतात त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून नवीन बसेस कसं आणता येईल इलेक्ट्रिक बसेस आम्ही पंचवीस आणि सव्वीसमध्ये जवळजवळ पाच हजाराहून अधिक जास्त आणण्याचा प्रयत्न करतो आहे तीन हजाराहून जास्त आम्ही डिझेल बसेस ह्या ठिकाणी आणतो आहे जेणेकरून चांगल्या सुस्थितीत असलेल्या बसेसनं प्रवाशांना प्रवास करता येईल आणि त्या माध्यमातून सुविधा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करून लोकांचं जे म्हणणं आहे ते लक्षात घेण्यासाठी मी आज ही सुरुवात केली होती आणि आम्हीसुद्धा